तसं पाहिलं तर रेल्वे कोणासाठी थांबत नाही, तिची वेळ झाली की ती निघून जाते, ज्यामुळे अनेकांच्या ट्रेन सुटल्याचं तुम्ही ऐकलं असेल. पण सध्या एका महिलेनं हीच न थांबणारी ट्रेन थांबवली आहे. नक्की काय घडलंय ते सविस्तर पाहूयात. त्या अगोदर तुम्ही V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. खरं तर या महिलेचं मूल ट्रेनमध्ये होतं आणि ती तिच्या बाळासाठी दूध घ्यायला ट्रेनमधून उतरली असताना ट्रेन सुरू झाली, ज्यानंतर ही महिला ट्रेनच्या मागे पळत होती, पण तिला ट्रेन पकडता आली नाही. ट्रेनच्या लोको पायलटला ही गोष्ट कळताच त्याने महिलेला ट्रेन पकडण्यासाठी ट्रेन थांबवली, ज्यामुळे महिलेला ट्रेनमध्ये चढता आलं. प्रत्यक्षात घडले असे की गार्डने पाहिले की ती महिला एकटी आहे आणि तिचे मूल ट्रेनमध्ये आहे. ही महिला धावताना तसं सांगत होती, त्यामुळे ट्रेन फार वेगात जात नव्हती, म्हणून त्यांनी ट्रेन थांबवली आणि महिलेला आत चढता आलं. हा व्हिडिओ कधी आणि कुठला आहे हे स्पष्ट झालेलं नाही, मात्र व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांच्या प्रतिक्रिया नक्कीच येत आहेत. त्यातील एका युजरने कमेंट करत लिहिले, वडिलांनी दूध घ्यायला उतरायला हवे होते, तो पळून देखील ट्रेन पकडू शकला असता. तर आणखी एकाने सांगितले की आई ही सर्वात मोठी योद्धा आहे, तिची जागा कोणीही घेऊ शकत नाही. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.